एका गावातून सतत तरुण मुली गायब होत होत्या. दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी रात्री अचानक मुली घरातून गायब व्हायच्या आणि सकाळी गावकऱ्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा काहीच सापडत नव्हते. गावकऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती, मात्र पोलीसही त्यावर काहीच करू शकले नाहीत. गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. रोज सायंकाळी 7च्या सुमारास सर्व गावकरी आपापल्या घरात घुसून आतून दरवाजाला कुलूप लावून घ्यायचे. परिस्थिती अतिशय भयावह बनली होती आणि ही बातमी लगेच तिथल्या IPS अधिकाऱ्यापर्यंत पोहोचली. यानंतर IPS साहेब असे एक पाऊल उचलतात ज्याची कदाचित गावकऱ्यांनाही कल्पना केली नसेल. कोण होते ते IPS साहेब आणि त्यांनी काय पाऊल उचलले ही संपूर्ण घटना जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग बघू. हरियाणातील एका छोट्याशा गावातील अमित कुमार नावाच्या मुलाने नुकतेच IPS पूर्ण केले होते. त्यानंतर त्याची एका जिल्ह्यात जॉईनिंग होती. त्यांनी कुठेही काम केले तरी त्याची काम करण्याची पद्धत अतिशय वेगळी होती. कारण त्यांच्या कुटुंबात त्यांना प्रथम शिकवले गेले की तुम्हाला कोणतेही मोठे पद मिळाले तरी तुम्ही तुमचे कर्तव्य चोख बजावले पाहिजे आणि त्यात कोणीही गाफील राहू नये. अमित कुमार साहेबांचे कुटुंबीय खूप चांगले मनमिळाऊ होते. त्यांनी आपल्या मुलाला प्रामाणिकपणाचाही धडा शिकवला होता. याच प्रकारे IPS Amit Kumar साहेब होते. त्यांच्या प्रामाणिकपणाची चर्चा प्रत्येक जिल्ह्यात पसरते. असेच करता करता त्यांची एका दुसऱ्या जिल्ह्यात बदली होते. आता ज्या ठिकाणी त्यांची बदली झाली होती त्याच जिल्ह्यातील एका छोट्या गावात अशी घटना घडत होती. त्यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले होते. दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी रात्री अचानक मुलगी घरातून गायब व्हायची आणि सकाळी गावकऱ्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा काहीच सापडत नव्हते. त्यामुळे आता ग्रामस्थ चिंतेत असून या समस्येमुळे ते सायंकाळी लवकर घराचे दरवाजे बंद करून घाबरून घरातच बसून राहायचे. त्याच गावात नीरज नावाचे एक व्यक्ती राहत होते. नीरज यांच्या घरात दोन मुली होत्या. दोन्ही मुली तरुण होत्या. घर फार मोठे नव्हते, छोटेसे घर होते, पण त्यांनी आपलं घर व्यवस्थित ठेवलं होतं. यानंतर नीरज एका रात्री आपल्या मुलीसोबत घरी झोपले होते. मात्र अचानक त्यांची एक मुलगी रात्री बेपत्ता होते. आता नीरजने घरात पाहिले की त्यांची मुलगी घरातून गायब आहे. त्यांच्या घरातील सर्व सामान जसेच्या तसे आहे. एकही वस्तू इकडून तिकडे हलवण्यात आलेली नाही. आता हे पाहून नीरज ढसाढसा रडू लागले, कारण त्यांची तरुण मुलगी घरातून बेपत्ता झाली होती. यानंतर नीरज स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल करतात. आता पोलीस पहिले त्यांची मुलगी घरातून गायब आहे, त्यांच्या घरातील सर्व सामान जसेच्या तसे आहे, एकही वस्तू इकडून तिकडं हलवण्यात आलेली नाही. तर हे पाहून नीरज ढसाढसा रडू लागले, कारण त्यांची तरुण मुलगी घरातून बेपत्ता झाली होती.
यानंतर नीरज स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल करतात. आता पोलीस FIR लिहितात, पण ते त्यांना सांगतात की भाऊ, आता जे झालं ते झालं, पण आता तुमची मुलगी परत येऊ शकत नाही. कारण अनेकदा पोलिसांनीही ह्या प्रकरणाची चौकशी करण्याचा प्रयत्न केला होता, पण पोलिसांना देखील या गोष्टीचा कोणताही सुगावा लागला नाही की त्याबद्दल कोणताही ठोस पुरावा सापडला नाही. गावात हे सर्व नेमकं काय चाललं आहे याबद्दल त्यांना काहीच कळाले नाही. यानंतर नीरज त्याला विनंती करतात आणि म्हणतात की साहेब, कृपया माझ्या मुलीला परत आणा. माझे माझ्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. आता हे ऐकून पोलिसांनाही वाईट वाटले, पण ते काहीच करू शकत नव्हते, कारण अनेक वेळा पोलिसांनी तिथे जाऊन पहाराही दिला होता. त्यावेळी तिथे अशी कोणतीही घटना घडत नव्हती. यानंतर पोलीस नीरजचे सांत्वन करतात, पण त्यांच्या केसवर कोणतीही कारवाई होत नाही. हळूहळू 2-3 दिवस निघून जातात. 2-3 दिवसांनी त्या गावातून अचानक आणखीन एक मुलगी गायब होते. आता हे सर्व पाहून नीरज चांगलेच अस्वस्थ झाले होते. त्यांनी याबाबत वरिष्ठांच्याकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नीरज तिथल्या IPS अधिकाऱ्याकडे जातात. त्यांना त्यांची मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती देतात. म्हणतात की साहेब, माझी मुलगी गावातून बेपत्ता झाली आहे. पोलीस त्याबाबत काहीच करत नाहीत. आता हे ऐकताच IPS अधिकाऱ्यांना खूप वाईट वाटतं. ते विचारतात की पोलीस काहीच का करत नाहीत? तेव्हा नीरज त्यांना संपूर्ण गावाबद्दल सांगतात की साहेब, दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी गावातून एक मुलगी बेपत्ता होते, तिचा शोध लागत नाही. यानंतर IPS Amit Kumar साहेब म्हणतात की हरकत नाही, जर असे काही असेल तर मी स्वतः त्याची चौकशी करेन आणि मी पोलिसांनाही सांगेन की तुमची मुलगी लवकरात लवकर शोधली जाईल. यानंतर IPS अधिकारी स्थानिक पोलीस ठाण्यात जातात. त्यांच्याकडून या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतात. आता पोलीस त्यांना सांगतात की साहेब म्हणतात की हरकत नाही, जर असे काही असेल तर मी स्वतः त्याची चौकशी करेन आणि मी पोलिसांनाही सांगेन की तुमची मुलगी लवकरात लवकर शोधली जाईल. यानंतर IPS अधिकारी स्थानिक पोलीस ठाण्यात जातात. त्यांच्याकडून या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतात. आता पोलीसही त्यांना सांगतात की साहेब, त्या गावात काय चाललं आहे ते कळतच नाही, पण जेव्हा कधी आम्ही तिथे गेलो आहे तेव्हा आम्हाला तिथे असं काही दिसलं नाही आणि आम्ही तिथून परत आल्यावर या सगळ्या घटना परत घडत असतात. कित्येकदा आम्ही रात्र रात्रभर जागरण करून पहाराही दिला, पण ज्या दिवशी आम्ही जागरण करून पहाराही दिला त्या दिवशी अशी घटना गावात घडतच नाही. आता या प्रकरणात कोणी गावातील माणूस समाविष्ट आहे की कोणी बाहेरचा व्यक्ती समाविष्ट आहे याबद्दल आम्ही काहीच सांगू शकत नाही.
आता हे ऐकून अमित कुमार साहेबही खूप हैराण होतात, पण तरीही ते पोलिसांना ऑर्डर देतात की लवकरात लवकर त्या मुलींना शोधून काढा आणि ही केस लवकरात लवकर बंद करा. असे बोलून ते आपल्या निवासस्थानी परत आले. ते बेडवर पडून या सर्व गोष्टींचा विचार करत होते. त्यांना त्यांच्या वडिलांचे शब्द आठवतात, जेव्हा ते म्हणाले होते की बेटा, तुझ्याकडे जे काही मोठे अधिकार आहेत त्यांचा तू चांगला वापर कर आणि जे काही काम सरकार तुझ्यावर सोपवते ते काम तू चांगल्या पद्धतीने पूर्ण कर. याचा विचार करून अमित कुमार साहेबांनी या केसवर काम करण्याचा निर्णय घेतला आणि ठरवलं की मी स्वतः केसवर काम करेन, मुली कुठे जातात ते बघेन. यानंतर अमित कुमार साहेबांनी मुलींची चौकशी सुरू केली आणि तपासादरम्यान त्यांना कळाले की गावातून आतापर्यंत सुमारे 15 ते 20 मुली बेपत्ता झाल्या आहेत. त्यानंतर अमित कुमार साहेबांना वाटू लागले की एका गावातून इतक्या मुली बेपत्ता झाल्या असतील तर त्यात आमच्या विभागातील कोणीतरी व्यक्ती सामील असण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच ते एकटेच या प्रकरणावर काम करण्याचा निर्णय घेतात. दुसऱ्या दिवशी ते त्यांच्या ऑफिसमध्ये रजेसाठी अर्ज करतात. स्वतः एका महिन्याची रजा घेतात. एका महिन्याची रजा घेतल्यानंतर ते दुसऱ्या शहरात जातात आणि एका मेकअप आर्टिस्टकडून त्यांचा मेकअप करून घेतात. त्यांनी एका भिकाऱ्याचे वेषांतर केले होते. त्यांनी त्यांची बंदूकही जवळच ठेवली होती. यानंतर IPS साहेब थेट त्याच गावात येतात जिथे मुली बेपत्ता झाल्याच्या घटना घडत होत्या आणि जिथून मुली गायब झाल्या होत्या. तिथे आल्यावर ते IPS साहेब भिकाऱ्यासारखे त्या गावात इकडे तिकडे भटकायला लागतात आणि भटकत असतानाच त्यांना तिथे नीरजही भेटतात. ते त्यांच्याकडे आपल्या मुलीचा हरवल्याची तक्रार नोंदवायला गेले होते आणि त्यांना पाहिल्यानंतर IPS त्यांनाही IPS साहेबांना ओळखता येत नाही. आता नीरजही त्यांना ओळखू शकले नाहीत, म्हणून याची त्यांना खात्री झाली होती की त्यांना आता कोणीच ओळखू शकणार नाही. आता ते एका प्रोफेशनल भिकाऱ्यासारखे दिसत आहेत. यानंतर अमित कुमार साहेब संध्याकाळी त्या गावात यायचे आणि सकाळी लवकर उठून ते गाव सोडायचे, कारण आत्तापर्यंत घडलेल्या सर्व घटना रात्रीच घडत होत्या. त्यामुळे अमित कुमार साहेब रात्री या गावात मुक्काम करून या गोष्टीची चौकशी करत होते की तो व्यक्ती कोण आहे जो या गावातील मुलींना येथून गायब करतो आणि हे प्रकरण नक्की आहे तरी काय.
गावातील परिस्थिती अशी होती की संध्याकाळी 7 नंतर सर्वांच्या घराचे दरवाजे बंद व्हायचे. गाव पूर्णपणे सुनसान व्हायचे. पण अमित कुमार साहेब रात्र रात्रभर भिकाऱ्याच्या वेशात गावभर फिरायचे आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बसायचे. जवळपास 2-3 दिवस त्यांना इकडे तिकडे फिरून झाले होते आणि या 2-3 दिवसात त्यांनी एक गोष्ट नोटीस केली होती की ते एक छोटेसे गाव होते. फार काही मोठं गाव नव्हतं, पण आज अचानक बाहेरून काही फेरीवाले गावात आले होते. ते या गावात विचित्र पद्धतीने इकडे तिकडे बघत होते. तेव्हा त्यांना पाहिल्यावर अमित कुमार साहेबांना समजले होते की असो नसो यामागे कुठेतरी याच लोकांचा हात आहे. म्हणूनच अमित कुमार साहेबांनी आजची रात्र त्याच गावात राहून या प्रकरणाच्या तळापर्यंत जायचे ठरवले. संध्याकाळी ते गावाबाहेर जाऊन बसले, जिथून गावात प्रवेश व्हायचा. म्हणजे गावात येण्यासाठी एक रस्ता होता ज्यातून गावात जाता येत होतं. दुसरा रस्ता एका वेगळ्या जंगलातून होऊन येत होता. ते जंगलही त्यांच्याच बाजूला होते, जिथे ते बसले होते आणि बसून सावध होऊन आजूबाजूला पाहत होते. हळूहळू वेळ निघून गेला आणि आता रात्रीचे 2 वाजले होते. रात्रीच्या 2 वाजता त्यांना जंगलातील झुडपं हलवण्याचा आवाज आला आणि आतून कोणीतरी व्यक्ती जाण्याचा आवाज येऊ लागला. यानंतर अमित कुमार साहेब गुपचूप त्या जागेकडे पाहतात. पाहिल्यानंतर त्यांना तिथून 2 व्यक्ती बाहेर येताना दिसतात. आता जंगलाच्या झाडाझुडपातून 2 व्यक्ती बाहेर येताना पाहताच त्यांना लगेच समजते की असो नसो या सर्व घटनेमागे या 2 व्यक्तींचाच हात आहे. यानंतर अमित कुमार साहेब गुपचूप त्यांचा पाठलाग करू लागतात. हे लोक पुढे काय करतात ते पाहतात. काही वेळाने ते लोक त्या गावात पोचतात. गावातील एका मोठ्या घरासमोर जाऊन उभे राहतात. जे अमित कुमार साहेब आहेत ते त्यांना गुपचूप पाहत असतात. अचानक त्यांच्यातला एक जण भिंत तोडून आत जातो आणि घराचे मुख्य गेट आतून उघडतो. आता घराचे मुख्य गेट आतून उघडले होते, त्यामुळे त्याच्या पाठोपाठ तिथे आलेला दुसरा माणूसही घरात जातो आणि काही वेळाने दोघेही एका मुलीला खांद्यावर घेऊन घराबाहेर पडतात. आता जेव्हा अमित कुमार साहेबांना दिसले की मी या लोकांना रंगेहात पकडले आहे, तेव्हा त्यांच्याकडे ठेवलेले रिव्हॉल्वर बाहेर काढले आणि त्यांच्यावर ताणून देत म्हणाले की खबरदार, जर तुम्ही इथून एक पावले पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्यावर गोळी झाडेन आणि इथून पळून जाण्याचा विचारही करू नका. आता जेव्हा ते दोघे पाहतात की समोर एक भिकारी उभा आहे आणि त्याच्या हातात रिव्हॉल्वर आहे, तर त्या दोघांनाही समजायला वेळ लागत नाही हे पोलीसच असावेत जे भिकारी बनून या गावात आमचीच वाट पाहत होते आणि आज आपण पकडलो गेलो आहोत.
त्यानंतर ते पळून जाण्याचा प्रयत्न करतात, पण अमित कुमार साहेबांनी हवेत गोळी झाडली आणि त्या गोळीबाराचा आवाज ऐकून दोघेही तिथंच थांबले. आता गावात गोळीबाराचा आवाज येताच गावातील सर्व लोक आपापल्या घरातून बाहेर पडतात. बाहेर आल्यानंतर जे दृश्य समोर पाहतात ते पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. गेल्या 2-3 दिवसापासून गावात अनेकदा फिरणाऱ्या भिकाऱ्याच्या हातात रिव्हॉल्वर असून त्यांच्यासमोर दोन व्यक्ती एका मुलीला खांद्यावर घेऊन उभ्या असल्याचे गावातील सर्व लोकांना दिसते. यानंतर गावकऱ्यांना लगेच समजते की हे नक्कीच कोणीतरी पोलीस आहेत. त्यांनी या दोघांना पकडले आहे, जे गावातून मुलींना उचलून नेत होते. गावातील लोक अमित कुमार साहेबांना म्हणतात की साहेब, यांना गोळ्या झाडून ठार करा आणि जिवंत सोडू नका. यांनी आमच्या गावातील मुलींना इथून पळवून नेले आहे, त्यांना गायब केले आहे. त्यांचे अपहरण करून त्यांच्यासोबत नक्कीच चुकीचं काम केलं असणार. पण मग अमित कुमार साहेब सांगतात की थांबा, त्यांना कोणीही काही बोलणार नाही. आता जर तुम्ही त्यांना मारलं तर तुमच्या हरवलेल्या मुली परत कशा आणणार? यानंतर गावकऱ्यांच्या मदतीने दोघांनाही तिथेच एका झाडाला बांधले जाते आणि लगेचच अमित कुमार साहेब त्यांच्या टीमला फोन करून तिथे बोलावतात. त्यानंतर अमित कुमार साहेबांची टीम गावात येते आणि त्या दोघांनाही अटक करून त्यांच्यासोबत तिथून घेऊन जातात. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. तिथे गेल्यावर त्यांची चौकशी केली असता त्यांनी सांगितले की साहेब, आम्ही मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांना बाहेरच्या देशात विकतो. पोलिसांनी त्यांना विचारले, आम्हाला तुम्ही हे सांगा की तुम्ही मुलींना कसे उचलता की आजपर्यंत तुम्हाला कोणीही पकडले नाही, तुम्ही पोलिसांच्या हाती लागले नाही. आम्हीसुद्धा तिथे चौकशी करण्यासाठी राहायचो, पण तुम्ही त्यावेळेस मुलींना उचलायला का आले नाही? तेव्हा त्यांनी पोलिसांना सांगितले की साहेब, तुम्ही लोक जेव्हा कधी चौकशीसाठी यायचे, जागरण करायचे, तेव्हा आम्हाला कळून जायचे की तुम्ही इथे आलेले आहात. पण आज जे साहेब इथे वेषांतर करून आले होते त्यांनी आम्हाला अजिबात कळू दिलं नाही की इथे पोलीसही असू शकतात. ते सांगतात की आम्ही दिवसा गावात फेरीवाले बनून फिरायचो आणि गावावर लक्ष ठेवायचो. ज्या घरात आम्हाला तरुण सुंदर मुलगी दिसायची त्या घराला आम्ही टार्गेट करायचो आणि रात्री 2 वाजण्याच्या सुमारास आम्ही त्या घरात जायचो आणि घरात गेल्यानंतर घरात गॅस स्प्रे मारायचो. त्यामुळे घरातील सर्व सदस्य गाढ झोपून जायचे. त्यानंतर आम्ही मुलीला उचलून आमच्यासोबत तिथूनच निघून जायचो.
आणि कोणालाही याबद्दल काहीच समजू द्यायचो नाही. यानंतर पोलीस त्यांना विचारू लागतात की त्यांच्यासोबत कोण कोण आहे या कामात समाविष्ट आहेत. मग ते त्यांच्यासोबत सर्वांची नावे सांगतात. ते सर्व लोक पकडले जातात आणि या गावातून बेपत्ता झालेल्या मुलीमध्ये ज्या काही मुलींचा समावेश असतो त्यातील काही मुलींना परत आणले जाते. यानंतर IPS Amit Kumar साहेब त्यांच्या टीमसह त्या सर्व मुलींना त्या गावात घेऊन पोचतात. त्या मुलींना त्यांच्या पालकांपर्यंत पोचवतात. ज्यांना ते आणू शकले नाहीत त्यांच्यासाठी त्यांना आश्वासन देतात आणि सांगतात की आमची पुढील चौकशी सुरू आहे आणि आम्ही त्या मुलींना लवकरात लवकर परत आणू. यानंतर काही दिवसापूर्वी बेपत्ता झालेली त्यांची मुलगी परत आल्याचे जेव्हा नीरजला दिसते तेव्हा नीरज IPS साहेबांच्या पाया पडतो आणि ढसाढसा रडू लागतो. त्यानंतर IPS साहेब त्यांना उचलतात आणि म्हणतात की बाबा, तुम्ही आता का रडत आहात? तुमची मुलगी परत आली आहे. आता आनंदी राहा. तुमच्या मुलीसोबत तुमचे आयुष्य चांगले जगा. नीरज म्हणतो, नाही साहेब, असं काही नाही. मी तुम्हाला सांगितलं तेव्हा माझा पोलिसांवरचा विश्वास उडाला होता. पण मला काही अधिकारी पोलिसात आहेत ते कर्तव्य बजावण्यासाठी भिकाऱ्याचे वेश परिधान करू शकता. तुम्ही आमच्या गावात भिकारी म्हणून हिंडत होतात आणि आम्ही तुम्हाला ओळखलेसुद्धा नाही. IPS साहेब हसतात आणि म्हणतात की हे माझं कर्तव्य आहे. हे कर्तव्य पार पाडण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो. असे सांगून IPS साहेब त्या मुलींना परत करतात आणि आपला कार्यभार सांभाळू लागतात. त्या लोकांवर कडक कारवाई केली जाते. त्यांना कोर्टात हजर केलं जातं. कोर्टात खटला भरला जातो आणि या सगळ्यांना शिक्षाही झाली होती. आता सर्वजण IPS साहेबांचे कौतुक करू लागतात आणि ही बातमी अमित कुमार साहेबांच्या गावी त्यांच्या आईवडिलांच्यापर्यंत पोहोचते. गावातील सर्व लोक IPS साहेबांची स्तुती करतात, त्यांच्या नावाचा गौरव करतात आणि ही गोष्ट जेव्हा त्यांच्या आईवडिलांना कळते तेव्हा त्या लोकांनाही आपल्या मुलावर अभिमान वाटू लागतो. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.